नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्रातील या कर्मचाऱ्यांना मिळणार वेतन आयोगाचा थकीत हप्ता, फरक 4 हप्त्यांमध्ये देण्याचा निर्णय. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. राज्यातील काही कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या फरकाच्या रकमेचा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. यासाठी तब्बल 84.15 कोटी रुपयांच्या निधीस मान्यता देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ऐन दिवाळीत हा निर्णय झाला असल्याने कर्मचारी समाधानी आहेत. महापालिका कर्मचारी यांना अतिरिक्त 20 कोटी रुपयांचा निधी देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना बोनसचे पण वाटप केले जाणार आहे. गुरुवारी झालेल्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शुक्रवारी हा निधी त्वरित जमा झाला असून ऐन दिवाळीत PMP कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या फरकासह बोनस देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड झाली आहे. तसेच नुकतीच महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली असून या बैठकीत सातव्या वेतन आयोगाचा फरक 4 हप्त्यांमध्ये देण्याचा निर्णय झाला आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेचा 60% हिस्सा म्हणून 84.15 कोटी रुपये देण्याचा प्रस्ताव प्रशासनाने स्थायी समितीसमोर मांडला होता. आता याच प्रस्तावाला समितीची मंजुरी मिळाली आहे. या महत्त्वपूर्ण प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यानंतर आता कर्मचाऱ्यांना दुसरा हप्ता अदा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. PMP कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा दुसरा थकीत हप्ता मिळणार असल्याने कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.